एव्हरीवन, आजपासून मी सुरू करते ब्लॉग चॅनल. तर आज बघूयात आपण माझ्या न्यू फ्लॅटचं, ज्याच्यामुळे इतके दिवस मी काम केलं नाही यूट्यूबवर. तर आजपासून आपण पाहूयात की माझं नवीन घर आत्ता कसं झालं आहे ते. हा आहे हॉल. आपण आता सुरुवात करूया पहिल्या भाग ह्याच्यापासून. हा आहे हॉल. हा आम्ही फर्निचरमध्ये सोफा बनवून घेतला, जो सध्या आता कलर करायचा असल्या कलर करायचा असल्यामुळे परत आम्ही तो परत पॅक करून ठेवला आहे.
आणि हा आहे रुद्राची.
ही आहे खिडकी
आणि ही आहे रुद्र.
आणि हा आहे माझा रुद्र, जो केव्हापासून बडबड बडबड करतोय. हा आहे टिपॉय, जो आम्ही बनवून घेतला. आता पाहूयात आपण माझं देऊळघर. त्याच्या अशी डिझाईन केलेली आहे बघा. ही जी डिझाईन तुम्हाला दिसते आहे ती अशी डिझाईन केलेली आहे. आता मी ओपन करून दाखवते तुम्हाला. हे आहे माझं देऊळघर. वरून पासून बघा, हे आहे माझं देऊळघर. इथे तुम्ही उदबत्ती, ताट हे ठेवू शकता. हे आहे, इथे तुम्ही समया, पूजेचं सामान तुम्ही ठेवू शकता, जसं आत्ता आम्ही सध्या ठेवलं आहे. हे पूजा झाल्यानंतरचं आहे, अजून आम्ही शिफ्ट व्हायचं आहोत. हा टी व्ही पॉईंट, हा टी व्ही पॉइंटर आहे. ह्यालासुद्धा आम्ही असे कप्पे केलेले आहेत, दिसत असतील तुम्हाला. हा झाला माझा हॉल. कसा वाटला तुम्हाला हॉल नक्कीच सांगा. हा एंट्रन्स आहे.
लाईट गेली.
आता किचनची सफारी आणि दोन बेडरूमची सफारी नंतर.
आहे ना वायफाय.